नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता तुम्ही या ठिकाणी कोबी पीक पाहताय, तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येतो की कोबी पीक असेल किंवा फ्लावर पीक असेल तर येणाऱ्या घाण्या रोगावरती काय करणं गरजेचं आहे, त्याची महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर मित्रांनो, येणाऱ्या फ्लावरवरती किंवा कोबी पिकावरती अर्थात घाण्या रोग येत असतो, तर घाण्या रोगावरती आपल्याला महत्त्वाची माहिती आहे की या ठिकाणी घाण्या रोग असेल, आळई आहे, करपा आहे, तुडतुडे आहे, बऱ्याचशा गोष्टी येत असतात की निश्चितच विचारत असतात शेतकरी बांधव की घाण्या रोगावरती करपा येणार असेल तर तो करपा कशामध्ये कंट्रोल करता येईल, त्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी आपण एक्सेल क्रॉप केअरचं सिल्क्रॉन आहे, मेंटो दानुसन आहे, कोनिका आहे आणि EMO आहे. हे 4 ते 5 मॉलिक्युल आहे. हे आपण या ठिकाणी स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पंप आहे, पाणी आहे, आपल्याला या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. तर जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये फ्लावर पीक असेल किंवा कोबी पीक असेल तर येणारा जो घाण्या रोग असेल, तो करपा रोग आहे, तर चांगल्या पद्धतीने मी कंट्रोल करण्यासाठी ही महत्त्वाची जी फवारणी आहे ही आपल्याला करणं गरजेचं आहे. त्याच्यात या ठिकाणी ही फवारणी करा, त्याचबरोबर महत्त्वाचं असेल तर स्टिकर वापरा आणि या ठिकाणी ती फवारणी करून घ्या. त्याच्यात आपल्याला या ठिकाणी याचा फायदा 100% होणार आहे. त्याच्यात ही माहिती आवडली तर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.